बांगर सर, परिचय द्यायचा आपला, अनम्यूट करा.
गुड मॉर्निंग सर्वांना.
Yes, good morning.
माझं नाव माझं नाव अशोक बांगर आहे. कोल्हापूर कोल्हापूर या ठिकाणाहून आहे.
येस, आणि बाय बॅकग्राऊंड काय करता आपण?
मी एम I D C मध्ये कंपनीमध्ये काम काम करत आहे.
येस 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 आणि कधी जॉईन झाला होता गोल्डन स्टार फॅमिली सोबत आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होता?
अं, मला आता गोल्डन स्टार फॅमिलीत जॉईन होऊन दीड वर्ष पूर्ण झालेत आता.
दीड वर्ष पूर्ण झालेत आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होता सर?
चॅलेंज भरपूर होते मला. मला जेवण जेवलं तर अजिबात पचनच होत नव्हतं. जेवलं तरी दिवसातून चार ते पाच वेळा टॉयलेटला जावं लागायचं. अन्न पचन क्रिया माझी एवढी बिघडली होती की आतड्याला माझ्या सूज आलेली होती कोरोनाच्या काळामध्ये.
येस.
आणि प्रॉब्लेम एवढा होता की कुठं गावाला जरी जायचं म्हटलं तरी मला बसणं वगैरे कशाने जायला हे होत. कारण अं, माझं जे टॉयलेटचा प्रॉब्लेम होता ते भरपूर होता, त्यामुळे कुठं जायचं म्हटलं तरी टू व्हीलरवरून जायचो. आणि पाठीमध्ये एक पाण्याची गाठ झाली माझ्या. आणि वजन माझं एवढं कमी होतं की बावन्न किलो वजन, कायमस्वरूपी आजारी, अशक्तपणा, आजारी असं असायचं. आणि माझं पन्नास तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये नऊ किलो वेट गेन झालं माझं.
येस. तीन महिन्यामध्ये नऊ किलो वेट गेन झालं आणि त्याबरोबर बेनिफिट काय जाणवले?
आणि तो माझा पहिल्या महिन्यातच माझा आतड्याचा जे प्रॉब्लेम होता टॉयलेटचा, तो पहिल्या एक महिन्यातच माझा क्लिअर झाला.
एक महिन्यातच क्लिअर झालं. येस, नक्की खूप खूप अभिनंदन. आणि अजून काही जे चॅलेंजेस होते छोटे मोठे, तर आता काही राहिलंय का आणि काय त्याच्यामध्ये बदल जाणवतो?
नाही, माझ्या पा पाठीमध्ये पाण्याची गाठ झाली अशी एवढी, ते ऑपरेशन करून मला काढायची सांगितली होती. आणि खरं मी आज अं, म्हणजे त्याचा काय हे- एवढं हेच नव्हतं, पण ते ऑटोमॅटिकच गेले ती.
येस
एक दोन महिन्यानंतर ती पाण्याची गाठ होती ती अं, इतळूनच गेली. म्हणजे त्याला ऑपरेशन करायची गरजच लागली नाही.
येस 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 नक्की खूप खूप अ, जबरदस्त ट्रान्सफॉर्मेशन झालंय.
आणि टोटल आतापर्यंत आतापर्यंत माझा तेरा किलो वेट गेन झालाय आतापर्यंत.
अजून टोटल तेरा केजी वेट वेट गेन झाले आणि सुरुवातीच्या तीन महिन्यात अ, किती?
नऊ किलो वजन झालं.
नऊ किलो वेट गेन झाले. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी डिस्क्लेमर देईल मी. अशोक बांगर सरांचा हा बदल कशामुळे शक्य झालाय बांगर सर?
आज अं, सकस संतुलित आहार, जगात नंबर वन सकस संतुलित आहार आणि रोज डेली वर्कआउट. कारण लो- वजन अं, कमी करण्यासाठीच नाही, वजन वाढवण्यासाठी पण वर्कआउट केला करावा लागतो, तरच ते हे होते असं मला एक महिन्यानंतर कळालं. मी म्हणत माझं वजन कमी, मला कशाला वर्कआउट करायला.
येस.
सकस संतुलित आहार आणि वर्कआउट या माध्यमातून आज मी एक वर्षाचा पूर्ण झाला आयडल वेटला आहे मी. चौसष्ट पासष्ट चौसष्ट पासष्ट माझं एवढं डेली वजन.
क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन. खूप जबरदस्त अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन झालाय आणि त्याचं कारण सांगितलं त्यांनी, जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, कोचचं योग्य मार्गदर्शन आणि डेली बेसिसवरती गोल्डन स्टार फॅमिली सोबत वर्कआउट आणि यामुळे झालाय त्यांच्यामध्ये हा अमेझिंग बदल. धन्यवाद सर, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की बांगर सरांचा हा जो बदल आहे तो त्यांचा वैयक्तिक बदल आहे. व्यक्ती प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. येस, thank you आणि शुभेच्छा आपल्याला असंच हेल्दी, हॅपी आणि निरोगी आयुष्यासाठी.
धन्यवाद.